भाजपच्या वतीने काॅंग्रेसचा निषेध. राहुल गांधी धक्काबुक्कीचे नागपूर विधिमंडळात पडसाद.
एक साहेब, एक साहेब, एक साहेब, एक साहेब, एक साहेब. आणीबाणी लागू करणाऱ्या काँग्रेसचा, आणीबाणी लागू करणाऱ्या काँग्रेसचा, पंच्याहत्तर साली आणीबाणी लागू करणाऱ्या काँग्रेसचा, संविधानाचा चुराडा करणाऱ्या काँग्रेसचा, संविधानाचा चुराडा करणाऱ्या काँग्रेसचा,
बाबासाहेबांना भारतरत्न नाकारणाऱ्या काँग्रेसचा, बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा, बाबासाहेबांना दोनदा पराभूत करणाऱ्या काँग्रेसचा.
भारतात आरक्षणाची गरज नाही म्हणणारा राहुल गांधींचा, भारतात आरक्षणाची गरज नाही असं म्हणणारा राहुल गांधींचा, पप्पू राहुल गांधीचा, पप्पू राहुल गांधीचा, पप्पू राहुल गांधीचा, पप्पू राहुल गांधीचा.
बीजेपी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चरणसिंग ठाकूर. तू नवीन आहे. हो, तू नवीन आहे. बीजेपी आहे का काँग्रेस?
स्वतःच्या स्वार्थासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणाऱ्या काँग्रेसचा, काँग्रेसचा, ढोंगी काँग्रेसचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या ढोंगी काँग्रेसचा.
तुम्ही झूम का नाही करत? पुढे का जातात कॅमेरा घेऊन? झूम करा ना, पाठी घ्या ना.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल
अरे, मागे टेकलाय मला कोणी.
कॅमेरा पाठी घ्या ना ते.
गांधी. आरक्षणाची गरज नाही म्हणणाऱ्या राहुल गांधींचा, आरक्षणाची गरज नाही म्हणणाऱ्या राहुल गांधींचा, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, दोन्ही काँग्रेस, दोन्ही काँग्रेस.
हे समोर आहे ना रे खूप लोक. मी कॅमेरा मूव्ह केला तर माझा कॅमेरा.
बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा, आरक्षणाची गरज नाही म्हणणाऱ्या राहुल गांधीचा, या ढोंगी काँग्रेसचा, बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा, बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा, बाबासाहेबांना दोनदा पराभूत करणाऱ्या काँग्रेसचा, बाबासाहेबांचा, बाबासाहेबांचा, बाबासाहेबांचा.
चा.
एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. पंच्याहत्तर ला आणीबाणी लागू करणाऱ्या काँग्रेसचा, पंच्याहत्तर ला आणीबाणी लागू करणाऱ्या काँग्रेसचा, इमर्जन्सी लागू करणाऱ्या काँग्रेसचा, संविधानाचा चुराडा करणाऱ्या काँग्रेसचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हाय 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 हाय
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
हाय हाय
बाबासाहेबांना भारतरत्न नाकारणाऱ्या काँग्रेसचा, बाबासाहेबांना भारतरत्न नाकारणाऱ्या काँग्रेसचा, बाबासाहेबांचा अगोदर राजीव गांधींना भारतरत्न देणाऱ्या काँग्रेसचा, बाबासाहेबांचा अगोदर राजीव गांधींना भारतरत्न देणाऱ्या काँग्रेसचा, ढोंगी काँग्रेसचा, संविधान विरोधी काँग्रेसचा, बाबासाहेब विरोधी काँग्रेसचा, दलित विरोधी काँग्रेसचा, आदिवासी विरोधी काँग्रेसचा.
अरे हाय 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 हाय
राहुल गांधी हाय हाय,
अरे हाय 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 हाय
राहुल गांधी हाय हाय,
हाय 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 हाय
राहुल गांधी
भारत रत्न अभी अभी आपने बोला ना, मैंने बोला ना, जब हमारी सरकार ही नहीं थी
तो अभी दस साल तो आपकी सरकार है.
सुनो सुनो, पहले दे दिया था ना, पहले दिया था ना उनको. राजीव गांधी तो पहले दिया, आप तो प्रेस वाले ना, राजीव गांधी तो पहले दिया, क्या भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आंबेडकर को दिया?
संविधान संविधान दिन भारतीय जनता पार्टी ने चालू किया. डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जब हम उनकी जयंती मनाते थे, ओनली महाराष्ट्र में छुट्टी थी, लेकिन पहली बार भारतीय जनता पार्टी ने संपूर्ण भारत में उस दिन छुट्टी जाहीर की है.
संविधान की-
आपको मालूम है, जब मराठीमध्ये बोलतो की महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ज्या वेळेस भारत स्वतंत्र झाला आणि माननीय नेहरू यांनी त्यावेळेस संपूर्ण राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना असा आदेश दिला की आम्हाला आरक्षण नकोय, तुम्ही ठराव करून पाठवा. इलाहाबाद हायकोर्टाने सांगितलं की आता इंदिरा गांधी ह्या खऱ्या अर्थानं निवडणूक लढू शकणार नाही, कारण त्या त्या ठिकाणी त्यांनी प्रशासनाचा गैरवापर केलाय. त्यानंतर त्यांनी घटनेचं तोडफोड करून त्या ठिकाणी घटना तोडमोड करून आणीबाणी लावली आणि आणीबाणीमुळे लाखो लोक त्या ठिकाणी बेघर झाली. त्यामुळे खऱ्या अर्थानं काँग्रेस हे मारेकरी आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांना वेळोवेळी पाडण्याचं काम, निवडणुकीला तिकीट तर द्यायचंच नाही पण अपमान करायचं आणि वेळोवेळी पाडण्याचं काम कोणी केलं असेल तर या काँग्रेसने केलं. ज्यावेळेस या काँग्रेसचे राहुल गांधी देशाबाहेर जातात आणि ते सांगतात की आम्ही अनुसूचित जातीचं आरक्षण नष्ट करू, भारतामध्ये येऊन त्यांची बोलण्याची हिंमत होत नाही, बाहेर गेल्यानंतर जाऊन ते सांगतात आणि आज संविधान, कोरं संविधान घेऊन लोकांमध्ये दाखवतात, फिरतात आणि आमच्या ज्येष्ठ खासदारांना धक्का मारून पाडण्याचं काम जर कोण करत असेल तर ते राहुल गांधी करतात. त्यामुळे सगळ्या जनतेला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांना कल्पना असेल की काँग्रेसने सांगितलं आम्ही संविधान बदलणार, संविधान बदलणार, खोटा नेरेटिव्ह सेट केला आणि या खोट्या नेरेटिव्हला सेट करण्याचं उत्तर या आत्ताच्या निवडणुकीला सगळ्या जनतेने दिलं. संपूर्ण मागासवर्गीय जनता, आंबेडकरी जनता आणि सगळीच जनता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीबरोबर राहिली आणि म्हणूनच एवढ्या सीटा आमच्या आलेल्या आहेत. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेहमी कुणी जर सर्वार्थाने साथ दिली असेल तर ती भारतीय जनता पार्टी सरकारने दिले आणि वेळोवेळी अपमान करण्याचं काम हे काँग्रेसनीच केलेलं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या.
नाना पटोले बोलतायत की असा कुठलाही व्हिडिओ नाहीये धक्काबुक्कीचा, मग तुम्ही खोटा आरोप करत आहात. आत्ताच त्यांनी प्रतिक्रिया दिली नाना पटोलेंनी की भाजपचा असा कुठलाही व्हिडिओ नाहीये, भाजप खोटा आरोप करत आहे.
देशाने पाहिला तो व्हिडिओ, तुम्हीच दाखविलाय तो व्हिडिओ, तुमच्या चॅनलवर चाललाय की नाना पटोले काय बोलतात काय नाही, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच कळाले नाही तर त्याच्यामुळे त्यांना काय कळतंय?
काँग्रेस
जरा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानावर चर्चा आणि संविधानाचं पहिलं पूजन करणारा देशातला पहिला पंतप्रधान जर कोण असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आहे. कधी संविधानाचं यांनी पासष्ट वर्ष सत्तर वर्षात काँग्रेस सत्तेत असताना कधी संविधानाचं पूजन नाही केलं, संविधानाचा सन्मान नाही केला, ते मोदीजींना करण्याचं काम केलं नाही काँग्रेसच्या इतिहासात.
पण जितेंद्र आव्हाड बोलतायत की जर तुमच्या खासदारांना धक्काबुक्की झाली असते तर याचा अर्थ तुम्ही काँग्रेसचं कार्यालय फोडणार का? त्यापेक्षा.